देवमोगरा पुनर्वसन येथे अक्कलकुवा आक्राणी विधानसभा मतदार संघाचे देवमोग्रा पुनर्वसन येथे नर्मदा विकास विभाग नंदुरबार अंतर्गत सुमारे चार पॉईंट नव्वद कोटी रुपयांचं किमतीचं विकासात्मक कामांचं भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमछा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट सरपंच कल्पना विनोद तालुका प्रमुख तुकाराम वळवी प्राध्यापक पंचायत सदस्य आनंद दादा वसावे दुर्गाताई पाडवी नीता माळी सरपंच राजेंद्र वसावे शहर प्रमुख रावेंद्रा चंदेल युवासेनेचे रोहित चौधरी गंभीर वसावे रवींद्र पाडवी हरिश्चंद्र तडवी जयवंत पाडवी दीपक हिरे केयूर सूर्यवंशी बोलू चंदेल अविनाश बिराडे वसावे प्रकाश खिची जितेंद्र हिरे सुरेश पाडवी प्रकाश पाडवी रवी पाडवी अश्विन तडवी संजय ठाकरे इम्रान पठाण जगदीश पवार आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक प्राध्यापक रवींद्र गुरव इंजिनियर खंडारे व श्री पाटील लोकसभा प्रसिद्धी प्रमुख मुझेफा बलोच तसेच देवभोग्रा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते एम व्ही न्यूज साठी तालुका प्रतिनिधी शुभम भंसाली अक्कलकुवा